मोकाट कुत्र्यांच्या टोळक्याने घेतला सात वर्षीय बालिकेचा जीव. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करणार - आमदार अर्जुन खोतकर. जालना शहरातील अर्जुन नगर, गांधीनगर भागात राहणाऱ्या संध्या पाटोळे या सात वर्षीय बालिकेवर मोकाट कुत्र्यांच्या टोळक्याने हल्ला चढवत बालिकेचा शरीर ओरबडून खाल्ल्याने या दुर्दैवी घटनेत बालिकेचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळावर आमदार अर्जुन खोतकर यांनी भेट देऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून लवकरच मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात येईल असे सांगितले. अर्जुन नगर भागात राहणाऱ्या संध्या प्रभुदास पाटोळे ही सात वर्षीय बालिका याच परिसरात खेळत असताना याच भागातील पाच ते सहा मोकाट कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला चढवला. यावेळी आजूबाजूला कोणीही व्यक्ती नसल्याने मोकाट कुत्र्यांनी अक्षरशः तिच्या शरीराचे लचके तोडले. या हल्ल्यात संध्या पाटोळे हिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच आमदार अर्जुन खोतकर यांनी घटनास्थळी भेट देत पाटोळे परिवाराचे सांत्वन केले आणि जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि महानगरपालिका आयुक्त यांच्या माध्यमातून शहरातील मोकाट कुत्र्यांचा लवकरच बंदोबस्त करण्यात येणार असल्याचे सांगितले. याबाबत महानगरपालिकेच्या वतीने टेंडर काढण्यात आले असून लवकरच काम सुरू करण्यात येईल असे महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्यासोबत दूरध्वनीवरून माहिती दिली. संध्या पाटोळे हिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरात बघ्यांची गर्दी जमली होती. प्रभुदास पाटोळे हे मोलमजुरी करून आपला परिवार चालवतात. त्यांना तीन मुली व एक मुलगा आहे. संध्या पश्चात आई वडील, दोन बहिणी व एक भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या मोकाट कुत्र्यांचा लवकरच बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत.
माझ्या भावाची मुलगी सकाळी बाहेर खेळायला बाहेर आली आणि दोन चार मोकाट कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला केला आणि तिचा मृत्यू जागीच झाला. बंदोबस्त करावा सरकारने. आणि परत आहेत छोटे छोटे चिमुकले मुलं, ते पण परत बाहेर येऊ शकतात आणि परत असं होऊ शकतं, तर त्याच्यासाठी नियम काहीतरी करावा.
नाही, अत्यंत दुःखद आणि चीड आणणारी घटना आहे आणि वेदना देणारी घटना आहे. ज्या मुलाचं आयुष्य कुठेतरी आत्ता सुरुवात झालं, अशा पद्धतीनं कुत्रे हमला करतात आणि जीवानिशी एका बालिकेचा जीव जातो. अं, ही फारच आजच्या दिवसाची फार क्लेशदायक घटना या ठिकाणी आहे. अं, मी निश्चितपणे माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय महापालिका आयुक्त यांच्याशी बोलेल आणि तातडीनं या भटक्या कुत्र्याच्या संदर्भामध्ये अं, कारवाई करायला भाग पाडतो. अं, मी आता जी माहिती घेतली त्या पद्धतीनं या भटक्या कुत्र्याच्या संदर्भामध्ये महापालिका आयुक्तांनी मला सांगितले की टेंडर झालेले आहे आणि ताबडतोब कामाला आम्ही सुरुवात करतो. आता दोन तीन गोष्टी यामध्ये महत्वाच्या आहेत. एक तर कुत्र्याला मारलं तर ते प्राणीवाले लोक अंगावरती येतात आणि मारू नये असं म्हणतात. पण अशा माणसाचे आणि लेकराचे जीव जर, ही पहिली घटना नाही, ही जालन्यामध्ये तिसरी घटना आहे आणि अ, सुदैवाने त्यामध्ये एक मुलगी वाचली सुद्धा, पण या ही दुर्दैवी बालिका ठरली, ही यातून वाचू शकले नाही. आजूबाजूला कोणी नव्हतं आणि सर्व सकाळची वेळ असल्यामुळे मुलं खेळत असताना घेऊन गेली. फारच वाईट, मी फार विदारक दृश्य या ठिकाणी बघितलं, फार वाईट वाटतं. निश्चितपणे याच्यावर कठोर कारवाई करायला भाग पडतो.